नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Spoken English part eleven. तुम्हाला इंग्रजी शिकायची आहे तर मग हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी. यामध्ये आपण या व्हिडिओत पाहणार आहोत क्रियापद बी आणि सी याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे. तर बघा, या ठिकाणी go goes, play plays, run runs, give gives. म्हणजे आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, एस हा प्रत्यय लावलेला आहे. बघा पुढील वाक्य बघा, I go मी जातो, we go तुम्ही जाता, you go तुम्ही जाता, they go ते जातात, he goes तो जातो आणि she goes ती जातो. आता यामध्ये पहा, क्रियापदाला एस लावून तो, ही, शी, इट किंवा त्याऐवजी येणाऱ्या नामासोबत हे आपल्याला वापरायचे आहे. उदाहरणार्थ पहा, Gopal goes to Delhi, Gopal दिल्लीला जातो. The sun rise in the east म्हणजे सूर्य पूर्वेस उगवतो. The train start at three o'clock, train तीनला सुटते. My train leaves Mumbai station in the morning, माझी ट्रेन सकाळी मुंबईवरून सुटते. आता यामध्ये आपण या प्रत्येक वाक्यामध्ये एस हा प्रत्यय लावलेला आहे. त्याचप्रमाणे बघा, he goes to his office every day, ते त्याच्या कार्यालयात दररोज जातो. She works hard, ती खूप काम करते. I travel by train when I get reservation, otherwise I go by bus. म्हणजे मला आरक्षण मिळते तेव्हा मी ट्रेनने प्रवास करतो, अन्यथा मी बसने जातो. पुढील उदाहरण पहा, I go for exercise daily, मी दररोज व्यायामाला जातो. I exercise daily, मी दररोज व्यायाम करतो. I take flight when my company pays, otherwise I just take by or train. म्हणजे मी विमानाने जातो तेव्हा माझी कंपनी पैसे देते. आता प्रॅक्टिकल म्हणून तुम्हाला काही वाक्य दिलेली आहेत, हे अभ्यासा आणि कल्पना करा आणि वर्णन करा. Describe how you spend your Sunday. हे उदाहरणं तुम्ही वाचायची आहेत आणि मराठीमध्ये याचं रूपांतर तुम्हाला करायचे आहेत. बघा बघा I get up at six o'clock in the morning. या प्रकारची ही जी वाक्य आहेत याची तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. आणि काही वाक्य तुम्हाला देतोय मी, Describe your normal days at school आणि describe your morning walk on winter day. हे दोन्हीही वाक्यासंबंधित तुम्हाला वर्णन करायचे आहेत. आणखी काही वाक्य आपल्याला खाली बघायची आहेत. बघा, it rains म्हणजे पाऊस पडतो आहे.
It's hails म्हणजे गारा पडत आहेत. I hold you guilty. मी तुला अपराधी मानतो. He practice what he propose profess. जसा तो बोलतो तसा तो करतो. He set my doubt at rest. त्याने माझी शंका शांत केली. He does not put off task of today till tomorrow. तो आजचे काम उद्यावर सोडत नाही. बघा, या ठिकाणी आपण काही वाक्य बघितलेले आहेत. तर यसचा वापर आपण या वाक्यांमध्ये कसं केलेला आहे, शब्दाला यस प्रत्यय कसा लावलेला आहे बघा. पुढील पुन्हा काही वाक्य पहा. He does not give corporal punishment to boy. तो मुलांना शारीरिक शिक्षा करीत नाही. This argument does not sound well. तुझ्या तक्रारीत काही दम नाही. He lives a stone a throw from my house. तो माझ्या घरापासून हाकेच्या अंतरावर आहे, अगदी जवळ आहे. Everybody praises him म्हणजे प्रत्येक जण त्याची स्तुती करतो. Good boys don't make noise. चांगली मुले गोंधळ करत नाही. They serve their old parents. ते त्याच्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करतात. Poonam does not pluck flowers. Poonam फुलं तोडत नाही. पूनम फुलं तोडत नाही. पुढचे काही वाक्य बघा. Twelve inch make one foot म्हणजे एका फुटात बारा इंच असतात. He passes a bad remark on her. तो तिच्यावर वाईट टिप्पणी करतो. आता यामध्ये बघा, इंग्रजीमध्ये बी व सी प्रकारच्या क्रियापदाने हे पन्नास टक्क्यांच्या वर जागा व्यापली आहे आणि हे प्रकार अतिशय महत्त्वाचे आहेत, त्याचा खूप तुम्ही सराव करायचा आहे. आता काही क्रियापद बघा, do, does आणि डीडचा वापर हे क्रियापदावर जोर देण्यासाठी करतात. उदाहरण, काही उदाहरणं दाखल आपण काही वाक्य बघणार आहोत खाली. I do play, मी खेळतो तर. I did go, मी गेलो तर. We do play, आम्ही खेळतो तर. You do play, तुम्ही खेळता तर. They do play, ते खेळतात. He do play, तो खेळतो. She do play, ती खेळते. आता काही उदाहरण पहा. I did go, मी गेलो तर, म्हणजे वाक्यावरती जोर देण्यासाठी करतात काही या शब्दाचा वापर. We did go, आम्ही गेलो. We did go, तुम्ही गेले. They did go, ते गेले. He did go, तो गेला. She did go, ती गेली. बघा, या ठिकाणी did, does आणि डीडचा वापर आपण या वाक्यामध्ये कशाचा कशासाठी करतो आहे? तर काही जोर देण्यासाठी आपण या क्रियापदावर जोर देतो आहे, काही वाक्य देण्यासाठी. बघा, या ठिकाणी नोट काय आहे? या वाक्यातून हेका दिसतो. कशा प्रकारचा हेका दिसतो? आरोप लावल्यासारखे नकार दर्शविण्यासाठी do not किंवा व डज नॉटचा वापर आपण करतात. कशासाठी? आरोप लावल्यासारखे नकार दर्शवण्यासाठी. आता काही उदाहरणं आपण खाली बघूया. I do not play cricket, म्हणजे मी क्रिकेट खेळत नाही. She does not want money, तिला पैसे नकोत. We do not love money, आम्ही पैशावर प्रेम करत नाही. He does not believe in God, म्हणजे त्याचा देवावर विश्वास नाही. अशा प्रकारची वाक्य ही नकार बनवण्यासाठी म्हणजे do not व डज नॉटचा वापर करतात. आता काही डू आणि डजचे प्रश्न आपण बघणार आहोत. यामध्ये do, do we, do you, do they, does he, does she, does it. म्हणजे उदाहरणादाखल कशी प्रश्न तयार होऊ शकतात याची बघा. Do I come with you, मी तुझ्याबरोबर येऊ का? Do you know, तुला माहीत आहे का? Do we have money, आपल्याजवळ पैसे आहेत का? बघा, या ठिकाणी आपण डू आणि डजचा वापर प्रश्न बनवण्यासाठी याचा वापर आपण कसा करतो. Does she study regularly, ती नियमित अभ्यास करते का? Does he play always, तो नेहमी पैसे चुकवतो का? तर अशा प्रकारची भरपूर प्रश्न आपल्याला तयार करायचे आहेत डू आणि डजचा वापर करून. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधील जे बी आणि सी हे क्रियापद आपण या ठिकाणी वापरलेले आहेत, गोचा म्हणजे यस हा प्रत्यय लावून आपण कशी वाक्य तयार केलेली आहेत आणि त्याचा वापर आपण वाक्यामध्ये कसा केलेला आहे हे नक्कीच तुम्हाला समजलेलं असेल. तर हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.